खुलासा कायदेशीर आहे तो मी देणार आहे.
तर सगळ्यांना आमदार खासदार होता येत नाही असं अजित पवार यांनी म्हटलंय. सगळ्यांना शंभर टक्के समाधानी करता येणार नाही असं सुद्धा वक्तव्य त्यांनी केलंय. मी वेळ मारून नेणारा नाही तर कामाचा माणूस आहे, माझ्या शब्दावर विश्वास ठेवा असंही अजित पवार यांनी पदाधिकाऱ्यांना आवाहन केलंय.
कार्यकर्त्यांना सगळ्यांनाच आमदार खासदार होता येत नाही, त्याच्यामुळे सत्तेचे विकेंद्रीकरण करण्याच्या करता स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी या स्थानिक स्वराज्य संस्था अस्तित्वात आणलेल्या आहेत. भोरच्या या शहरातल्या अनेक मान्यवरांनी आज इथं प्रवेश केला. मी त्यांना विश्वास देतो की काही झालं तरी देखील आम्ही तुम्हाला चांगल्या प्रकारचा निधी देऊ. कार्यकर्ते खूप आहेत, जागा मर्यादित आहेत, त्याच्यामुळे सगळ्यांना शंभर टक्के मला समाधानी करता येणार नाही, पण मी डीपीसी जिल्हा नियोजन समिती, जिल्ह्यातल्या इतर समित्या, महावितरण असतील, बऱ्याच समित्या असतात, अन्नधान्य पुरवठा वगैरे बऱ्याच असतात, त्या वेगवेगळ्या समित्यामध्ये त्यांना संधी मिळणार नाही. आपल्या तीन पक्षाचं सरकार आहे, त्याच्यामुळे आपल्या वाट्याला येणाऱ्या जागा मी त्यांना उमेदवारी मला देता येणार नाही, अशा ठिकाणी त्यांना तिथं सामावून घेण्याचं काम करेन. राजगड, मुळशी आणि माझ्या भोरच्या परिसरातला विकास कसा अधिकचा होतो या पद्धतीने आपण काम करून दाखवू अशी खात्री मी आपल्या सर्व सहकाऱ्यांना देतो. माझ्या शब्दावर विश्वास ठेवा. मी वेळ मारून नेणारा कार्यकर्ता नाहीये, मी कामाचा माणूस आहे आणि त्या पद्धतीनं आपण नवीन जनरेशनला पण बरोबर घेऊ.
संस्कार भारतीच्या अखिल भारतीय वार्षिक साधारण सभेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस.